नमस्कार, मी ज्योती शिलाई सखीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत शोल्डर का उतरतो. तर हे बघा, इथे मी टक्स दिलेले आहे आधीच. तर माझं जे हे टक्स दिल्यानंतर शोल्डर एकदम प्रॉपर ज्या ज्या ठिकाणी पाहिजे त्याच ठिकाणी बरोबर आहे. गळा पण एकदम व्यवस्थित जसा गोल आहे तसाच आहे. तर तुम्ही जर इथे बॅक साईडला टक्स जास्त कपडा दाबत असाल तर तुमचं शोल्डर उतरतं. ते कसं उतरतं मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर हे बघा, आता मी इथे थोडं जास्त टक्समध्ये कपडा शिलाईमध्ये घेतला. तर हे इथे बघा कसं आता हा जो भाग आहे हा असा इकडे शोल्डरकडे झुकला. तर हा जर झुकला तर हे खांद्यावरून हे ब्लाऊज उतरतं. तर कधी हे टक्स मारताना इथे पाव इंच शिलाई घेतली पाहिजे. पाव इंच जर घेतली तर तुमचा जो गळा आहे तो झुकणार नाही किंवा शोल्डर असं उतरणार नाही.